छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात सुखी होती प्रजा, म्हणून आज बाळकृष्ण रावांच्या जीवावर मारते मी आज मजा.
मी आज हॅप्पी आहे.
का बायको माहेरी चालली म्हणून खुश आहे?
मी असं काय बोललोय?
बघितलं कसा?
हा, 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 नाही, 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 नाही. या, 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 या. अश्विनी बघा, अश्विनी बघा. उठ, उठ. चला, एक झाला. Blue, yellow, yellow, blue, yellow, white, yellow, white, yellow.
माझ्या नवऱ्याचा इगो इतका हे आहे ना स्ट्रॉंग अँड की काय सांगू. त्याने टेलरवाल्याला ते उषा कोपच्यातून गाडी काढायला लावली, पण इथून गाडी काय हलवली नाही.
बरोबर आहे. गाड्या इथं पार्किंग करताना इथं पार्किंग करताना यांच्या का वापस शकत का? गावाला फक्त हप्ता घेताना बस जावायचा वांदा होता ना. हे बघ, सगळीकडे डबल लाईन ला पार्किंग आहे. अख्खे रस्ता बघितलं ना तर सोन्याचे दोन्ही साईडला गाड्या पार्किंग करतात.
समजला का? अरे हा, तर कुठं होतो मी? या, तर मी चाललो पागुटला. काशीनगरचा राजा विराजमान झालेला आहे आणि आज तिसरा दिवस आहे आणि परवा आमचं विसर्जन आहे. सो आम्ही फुल मजा करणार आहोत.
मस्तीला चालली.
हा
ब्लॉग चालू, काय ते बोलू शकत. ट्रॅफिक दाखव, ट्रॅफिक दाखव. हे हे बघा, या साईडला पार्किंग करतात, या साईडला टिब्बल लाईन आहे बघा, एक दोन आणि त्या बघा.
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, ये साईडला डबल डबल लाईन. हा हा, हे बघा. सो या, तर ऍज you all know, तर हा मला ड्रॉप करतोय पागोटला आणि हा आता चाललाय ऑर्डरला, विसर्जनाची ऑर्डर इकडे बाजू. रात्री याल ना तुम्ही?
कला याल तुमचा हल्दी कुंकूचा कार्यक्रम
हल्दी कुंकू आहे आणि जर गेम झाला, सपोज मी जिंकलो, मग मला उचलायला ये, फोन करीन, शुग्या मी जिंकलो पटकन.
मध्ये उचला लागता.
हा, माहित बी माहित ना मला कसले Games आहेत, बट आहेत.
होम मिनिस्टर आहे.
तर या, खूप मजा करणार आहोत आम्ही, खूप मजा करणार आहोत आम्ही.
मी आज हॅप्पी आहे.
का? हा, हॅलो ना, कीबोर्ड लावा फक्त याच्या समोर. ई खुशी, ई खुशी, बाबा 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 बाबा.
कीबोर्ड लावतोय म्हणून मला हॅप्पी नाही आज.
मग बायको माहेरी चालली म्हणून खुश आहे?
मी असं काय बोललोय?
बघितला कसा? पण हाच तो आहे जो आता चालल्यावर खुश आहे, पण थोड्या वेळानंतर जेव्हा ऑर्डर बिर्डर वाचून घरी पोहोचाल ना तेव्हा फोन कर, परी एमटी एमटी वाटतंय, कधी असेल येऊ घेवाला अशा तसा, मी पागोटलाच राहावाला येऊ का, माझी पण <laughs> कसा पण कसं कधी हा बोलला ना मी तुम्हाला विथ प्रूफ असं रेकॉर्ड करून ठेवेन.
हा गाईस, ही स्वतःहून जाते आणि मला ये नाही तर मी एकटीच आहे, बोर झाले. यांच्या गावात नाही, दुकाना नाही, कायच नाही, नुसती बोर झाले, कायच नाही. यांचा नेटवर्क पण नाही, नुसता वायफाय येत जात आहे. न्यावल ये म्हणा, ही स्वतः फोन करते.
हा हे पण ट्रू आहे, मी मान्य करते. कधी कधी मी मी स्वतः बोर होता तेव्हा मी करतो बोर, पण हा पण हा पण करता. हा सो नुसता माझाच ना काही कर. तर चल स्टे कंटिन्यू.
दोघं कोण? हे घे लवकर. आरती आरती बिल घे.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे, भोले के नाम पार लगे भोले के सहारे, भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम, तुझे देंगे भोले दर्शन साक्षात सामने।
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. ए, फुग्याला हात लावत हा.
श्री राम के भोले की तस्बीह में मिलके सारे आज बोले हर हर महादेव महाकाल बम भोले बम भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम बम भोले बम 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 बम।
न्याल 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 करू न्याल. गेले गेले. हात लावला, हात लावायचा नाही अजिबात. बस बस, फुग्याला हात लावला, बस. फुग्याला हात लावायचा नाही. हात लावतात का बघा, हात लावतात का बघा.
डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का।
डान्स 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 ए डान्स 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 करायचं
डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का।
डान्स डान्स.
शिव शंभू शिव शंकर तेरा नशा है चढ़ा बस हम पर, लेके नाम भोले का हूँ निहाल, मन में ना है कोई ख्याल, भोले में मैं मगन हूँ वो जानता है सबका हाल। मस्तों के टोले में खोए सारे भोले में, भूल गए हैं दुनिया जब से मन लगा है भोले में।
मुझ पे चढ़ा है बस भोले का रंग, हर टाइम में हर क्षण में है भोले मेरे संग. लेके तेरा नाम भक्ति में तेरी जी रहा हूँ, सब कुछ छोड़ के छतरी में तेरी जी रहा हूँ.
हे दोघांसाठी फक्त जोरदार टाळ्या. दोन जोडी आल्या, दोन जोडी, क्या बात है. आहा, आहा, आहा.
बम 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 भोले भोले.
फायनल जोडी बघा, फायनल जोडी बघा, डान्स डान्स.
अजून कोण खेळणार आहे आताच सांगा. याच्या व्यतिरिक्त कोण खेळणार आहे? या या. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कॉमन जेवढे गेम होतील याच्यामध्ये कॉमन लक्ष द्या. सरळ होता प्राप्तीच्या मागे. आता बलून बघून ठेवा. या खुर्ची कलर, बलूनचा कलर लक्ष ठेवायचा. या खुर्ची व्हाईट, मधल्या खुर्ची या बाजूला ब्लू कलर, बरोबर? आता मी तुम्हाला सांगतो तसं गेम करा. ए बच्चे आपण लांब राहायचं, लांबून बघायचं. आता सगळ्यांनी लांबून बघायचंय. ठीक आहे, थोडं अंतर करा, नॉर्मल अंतर ठेवा, सरळ. हे बघा, ही फुल जम्प करायची आहे. ज्यावेळेस मी येलो बोले तुम्हाला येलो बाजूला जम्प करायचे आहे. ज्यावेळेस मी व्हाईट बोले तुम्हाला व्हाईट बाजूला जम्प करायचे आहे. मी कधीही चुकवेन, समजला? गेम सोपा आहे, साधा आहे. नंतरचे गेम अजून चांगले आहेत.
तुम्ही मला फॉलो करता.
मग तू चुकली का ते चुकतील. ओके, आता बघा, पाच मधून फक्त तिन्ही जणी पुढे जाते. का जास्त खेळ खेळायची तयारी आहे तुमची? थांबणार? आता मजा करूया, मजेसाठी खेळा फक्त. Ready, three two one start. Yellow, white, yellow. अरे तिला घ्या. Blue, yellow, blue, yellow, blue, yellow, yellow, blue, yellow, white, yellow, white, yellow, yellow, white, yellow, blue, yellow, blue, yellow, white, yellow, yellow, white. आता लक्ष द्या, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पाचच्या पाच जणी चांगले खेळतात, टाळ्या आल्या पाहिजेत तुमच्या सगळ्यांच्या, बरोबर?
Okay, ready, three two one start. मला फॉलो करायचं. White, blue. अशी उडी नाही मारायची, मी तुमची मस्करी केली आहे. एवढी मोठी उडी मारायची नाही आपल्याला. काय रे? दोन दोन टायर पंक्चर, एक दोन, या तिघी पुढच्या राऊंड मध्ये. चला नेक्स्ट पाच. Five three five four three two one start. हा हा हा, नाही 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 नाही, या, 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 या. अश्विनी बघा, अश्विनी बघा. उठ उठ, चला एक झाला, लकवा मारला, लकवा मारला.
आया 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 मामा बघ.
घ्या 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 लवकर. एक एक जिंकली, अजून दोघी, दोन दोन जिंकल्या, दोन जिंकल्या. आता फक्त तीन तीन, आता फक्त एक जिंकणार आहे, एक जिंकणार आहे फक्त. नाही नाही हो हो नाही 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 हो हो नाही नाही ह ह ह ह नाही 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 ह ह ह ह नाही नाही. काकू काकू काय झालंय? वात आलाय
तू आतालाय.
काकूला, वात आलाय काकूला, वात आलाय. आला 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 आला. Yes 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 yes, झाला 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 का? हा, आता बघा, हे आहे चिमटे, ते केसांना लावले जाते. हा, ते चिमटे आहेत, ते केसांना लावणार. पाच पाचच आहे फक्त. तुम्ही कसंही लावा, आम्हाला माहिती नाही. तुमच्या पाठीमागे प्रत्येकाच्या घरातला विपक्ष दिलेला आहे. बघा, तिकडे मागं वेगळी, इकडे मागे वेगळी, म्हणजे घरातल्या घरातून काही यायला नको. उलट सुलट दिले आपण, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे. ओके,
ए अश्विनी ताई
ऐका, गाणं चाललंय आता, बघा कसं गाणं येते. गाणं पण आमचं ठरलेलं आहे.
अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय.
रेडी? चला रेडी, बाजूला चला आता बाजूला. अजून काय चाललंय?
हात नाही लावायचा फक्त, असा डोका बी कालव.
Ready, three two one start.
हा पडव पड पडव. या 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 या. पडलं पडलं.
घेतलाय.
मध्ये
हिला काही वाटतं की नाही? ही पहिलेच याला पहिली यालाच गायब झाली. हिला वाटलं ना मजा इतका येईल.
अरे यारी सांगते अरे नाही रमाना फेक.
मग काय
घे घे गेम घे.
गेम तयार आहे. बघला पहिले याच्यानेच हिला गायब झाली.
अरे मना एकदम पुरा उभा केला.
नाही नाही, मग चुकीचं आहे. तू तू बोललीस काय? सगळ्यांपुढं तू होतेस, सगळ्यांपुढं तू होतेस, तुला माहिती पाहिजे.
असं घे चालतंय.
सगळ्यां डेंजर नाचणार आहे माणूस, सगळ्यां डेंजर.
पटकन
काय पण दो खाल्लास काय पण एक नंबर. व्हिडिओ व्हायरल होईल एवढी एवढा भारी केलाय. नाही
मला लास्ट इयरची केलेली ना व्हायरल.
काकूचा तर अजून बेकार.
लास्ट लास्ट इयरला वहिनीचा बघलास वाटाण्याचा गोलदाना.
हा वाटाण्याचा गोल ना होता गेला ना. काकू तर अजून भयंकर. अशा अशा आपल्या अशा अशा काय गो
चला स्कार्फ घ्या लवकर नंबर आणि राहिलेल्याचा दुसरा नंबर. ओके, हे टायमर लावू कोणतरी, स्टॉप वॉच. काकू रेडी?
त्या घाबरून उठल्या.
बच्चे कंपनी आवाज देणार. Five four three two one start. एक मारा फोडा. चालू द्या, चालू द्या, चालू द्या अजून. सहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक स्टॉप.
हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. सहा फोडले बरोबर, सहा फोडले फुगे, सहा फोडले. नऊ फुगे आहेत ना, पंधरा टाकलेले ना बहिणी.
हा
सात फुगे फोडायचे आहेत तर पहिला नंबर. रेडी? हे बच्चे कंपनी शेवटचा शेवटचा गेम आहे, फायनल.
हे सगळी बाजूला व्हा.
काउंट डाऊन सुरू करायचं. ते
रियान मातीत नको येऊ बाबा.
धनाधन मागपट. तीन, एक, एक, चार. थोडा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप. बरोबर, एक फुगा जास्त फोडलाय, फक्त एक फुगा जास्त फोडलाय म्हणजे या खेळातला विनर आहेत अपर्णा पाटील. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गणपती बाप्पा. आता चला बायकांनी मस्त एक फोटो घ्या तिकडे, फोटो घ्या चला. पहिला उखाणा तुमचा, दुसरा उखाणा त्यांचा. ओके, रेडी? चला.
अरे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात सुखी होतील प्रजा, म्हणून आज बाळकृष्णरावांच्या जीवावर मारते मी आज मजा.
क्या बात है. न्या न्या या तुमचा न्या.
आईने दिले संस्कार, वडिलांनी केले सक्षम. आईने दिले संस्कार, वडिलांनी केले सक्षम. सासू सासऱ्यांच्या छायेत, सतीशरावांच्या मायेत संसाराचा पाया केलाय भक्कम.
आता बावीस वर्ष आपल्या गणपतीचे आहे आणि परंपरा सगळ्या गोष्टी आपल्या इकडे बघायला भेटतात. आपल्या मंडळाबद्दल काय सांगाल?
मंडळाचं नियोजन उत्तम असते. प्रत्येक कार्यक्रम हा शिस्तबद्ध पद्धतीने आखलेला असते. त्याची आखणी, त्याच्या मागे घेतलेली सगळ्या सदस्यांची मेहनत, पुन्हा आपल्या मंडळाचा गणपतीचं जे आगमन सोहळा असते, पुन्हा मध्ये होणारे जे कार्यक्रम असतात सांस्कृतिक परंपरेला धरून असतात. आणि जो सोन्याचा क्षण म्हणजे माझ्यासाठी ती आपल्या बाप्पाची मिरवणूक असते, तो पुन्हा पुन्हा बघण्याची इच्छा होते. आणि हल्ली आपण युट्यूबच्या माध्यमातून तो क्षण पुन्हा पुन्हा अनुभवू पण शकतो. तर काशीनगर राजाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की असंच आपलं मंडळ उत्तरोत्तर वाढत जावं, आपल्या मंडळाची ख्याती जगभर पसरावी अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच ख्याती पसरेल. फक्त साडेपाच वाजता हळदी कुंकू, आठ वाजता घरातनं बाहेर पडा, म्हणजे ख्याती बरोबर सगळीकडे पसरणार आहे. हा,
कट, रेकॉर्ड झालाय.
चला उचला उचला, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
फोटो काढ.